श्री स्वामी समर्थ नमः सिद्ध. श्री स्वामी समर्थ केव्हा अनुभव देतात? स्वामींचे अनुभव केव्हा येतात? हा प्रश्न प्रत्येक भक्ताच्या मनात असतो आणि माझ्या मनात पण आहे. पण स्वामी समर्थ तर प्रत्येक शिकवण त्यांच्या प्रत्येक कथामधून मिळते. आपल्या मनात हा प्रश्न आहे तर स्वामींचं उत्तर हे नक्कीच ऐका. एकदा स्वामी बसलेले होते. स्वामींजवळ खूप सारे भक्त बसलेले होते. स्वामी भक्तांना आपले वचन सांगत होते, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. एक भक्त म्हणाला, स्वामी इतके भक्त येतात ते सगळेच तुमची सेवा करतात आहे, पण प्रत्येक भक्ताला तुमचा अनुभव येत नाहीये. असे काही भक्त आहेत त्यांना तर अनुभव येतात आहे, पण कितीक भक्त जे तुमच्याजवळ येतात आहे पण अजूनपर्यंत त्यांना काही अनुभव येत नाहीये आणि सगळे वाट पाहतात आहे. आणि कितीक म्हणाले आता स्वामी समोर आहे, पण आपल्या जीवनामध्ये काही अनुभव आपल्या जीवनामध्ये येतच नाहीये, आता आम्ही थकून राहिलो आहे. स्वामी म्हणाले, बाळा, अनुभव देणं माझं काम नाहीये, मी भक्ताला तयार करायचं काम माझं आहे, म्हणून मी भक्ताला तयार करतो. म्हणजे स्वामी, भक्त तयार नसतो का अनुभव घ्यायला? स्वामी म्हणाले, भक्त जर तयार असताना माझा अनुभव घेण्याकरता तर त्यांनी कधी अनुभव मागितला नसता. तो अनुभव माझा मागतोय म्हणजे अजून तो स्वतःलाच तो शोधून राहिलाय, तर मी त्याला अनुभव कसा देईन? मग भक्त म्हणाला, मग तुम्ही अनुभव देता तरी केव्हा स्वामी, मग तुमचे अनुभव केव्हा येतात? ते म्हणाले, ऐक बाळा, जेव्हा भक्त माझ्याकडे काहीच मागत नाही, तो बिलकुल मागणं थांबवून देतो, तेव्हा त्याचे अनुभव त्याच्या जीवनामध्ये लगेच यायला लागतात. जेव्हा तो मला म्हणतो, स्वामी जे द्यायचं आहे ते द्या, जे घ्यायचं आहे ते घ्या, मी तर तुमचाच आहे, तेव्हाच त्याच्या जीवनामध्ये अनुभव सुरू होऊन जातो. भक्त म्हणाला, पण स्वामी काही भक्त तर खूप वर्षानुवर्ष सेवा करतात, त्यांना काहीच जाणवत नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, बाळा, मी प्रत्येक भक्ताला अनुभव देतोस, पण तो भक्त ओळखतच नाही, त्याची ओळखण्याची नजरच नाही आहे, सगळ्यांकडे ती नसती सुद्धा. कधी मी संकट देऊन त्याला अनुभव देतो, कधी मौन ठेवून अनुभव देऊन देतो, कधी वाट बंद करून अनुभव देतो, आणि कधी शेवटच्या क्षणी त्याचा हात धरून त्याला अनुभव देऊन देतो.
म्हणजे स्वामी, दुःखही अनुभव आहेत का? हो बाळा, सर्वात मोठा अनुभव म्हणजे दुःखातही माझ्यावर विश्वास ठेवणं. जो भक्त रडतो पण माझं नाव सोडत नाही, तोच माझा सगळ्यात जवळचा भक्त असतो. स्वामी अनुभव लगेच का देत नाही आता समजला. तो भक्त म्हणाला, पण भक्त वाट पाहताना तुटू नये यासाठी काय करावं? त्या भक्तांनी विचारलं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवावी. स्वामी समर्थ म्हणाले, मी आहे. मी उशीर करतो पण कधीच गैरहजर नसतो. मी परीक्षा घेतो पण कधीच तुम्हा लोकांना सोडून देत नाही. त्या भक्तांनी डोळे पुसले. स्वामी, हे शब्द नाही तर एक अनुभवच आहे. स्वामी समर्थ, जो मला शोधत नाही तर माझ्यावर विसावतो, त्यालाच मी स्वतः प्रकट होतो. जर हवा जर आपल्या मनात हे हवं असेल की स्वामींचा अनुभव आमच्या जीवनामध्ये यावा, तर नक्कीच लक्षात ठेवा स्वामींनी आपल्याला काय काय सांगितलंय की पहिले तर मागणं सोडून द्या, दुसरं अपेक्षा सोडून द्या, तिसरं दुःखातही अनुभव तुम्हाला द्यायला स्वामीच येतात. कधी मौन उत्तर देतात तर कधी तुमची परीक्षा घेतात. खरं म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये स्वामी आपल्याबरोबर असतात, पण आपण त्यांना ओळखत नाही. जी परिस्थिती येते ती स्वामीच आणतात. जी परिस्थितीमधून आपल्याला बाहेर काढतात ते स्वामीच असतात. प्रत्येक परिस्थितीमध्ये उभं राहण्याची क्षमता स्वामीच देतात आणि प्रत्येक क्षणी दुःख आणि आनंद स्वामीच देतात. म्हणून प्रत्येक क्षणी स्वामी आपल्याबरोबर असतात. म्हणून असं काहीच नाही आहे की स्वामींचा अनुभव केव्हा येतो. स्वामींचा अनुभव आपल्याला प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळेस, प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक बोलण्यामध्ये, प्रत्येक वागण्यामध्ये असतो. फक्त स्वामींच्या जे कर्तव्य आहे आपण करून राहिलो, त्या कर्तव्यामध्ये स्वामी आपल्याला केव्हा अनुभव देऊन जातात, केव्हा दिशा दाखवून जातात, आपण ओळखू नाही शकत. का नाही ओळखू शकत? कारण की ती नजर आपल्याकडे यायला वेळ लागतो. कारण की स्वामींचे नामस्मरण आपण करता करता जेव्हा आपले जप मनापासून सुरू होऊन जातात तेव्हा स्वामींचे अनुभव कळायला लागतात. स्वामींच्या प्रत्येक गोष्टी आपण ओळखायला लागतो. जर स्वामी अनुभव तुम्हाला पण हवा असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा सुख असो, दुःख असो, कोणताही क्षण असो, प्रत्येक क्षणी एकच शब्द म्हणा, एकच मंत्र म्हणा, एकच तारक मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही म्हणाल श्री स्वामी समर्थ, ते प्रत्येक क्षणी त्याच वेळेस तुमच्याबरोबर असतील. नाही बोलला तरी तुमच्याबरोबर असतील. म्हणून विश्वास, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, सबुरी ठेवा.
प्रत्येक वेळेस स्वामी तुम्हाला साथ देतात, ते हा विश्वास ठेवा तर तुमच्या जीवनामध्ये दुःखही जाईल, सुख येईल, प्रत्येक गोष्टी चांगल्या होतील. फक्त स्वामी म्हणतात तू मला समर्पित हो, बघ तुझ्या जीवनामध्ये तुला जे हवंय ते तुला नक्कीच मिळणार आहे. ही स्वामींची कथामधून आपल्याला शिकवण मिळाली आहे. म्हणून प्रत्येक वेळेस म्हणा, जे आहे ते तुझं आहे, मी सुद्धा तुझा, मी तुला समर्पित आहे, तुला जे करायचं माझ्या जीवनामध्ये तूच कर, कारण की तूच तर माझा राखा आहे, तूच तर माझा सांभाळणार आहे, तूच तर मला पुढे वाढवणार आहे आणि तूच सगळ्यातनं बाहेर काढणार आहे, तूच मोक्ष देणारा, तूच माझ्यावर कृपा करणारा आणि जीवनामध्ये अनुभव आणणारा. तू माझा गुरु आहे आणि गुरु जे करतो ते शिष्याकरता नेहमी चांगलं करतो. विश्वास ठेवा, स्वामी बरोबर आहे आणि नेहमी राहतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, चुकल्यास मला क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.